नमस्कार मंडळी, आज पलक किचनमध्ये बनणार आहे खोबऱ्याची गोड गोड छानदार वडी. चला तर मग साहित्य बघूया. आपल्याला इथे लागणार आहे खोबरं. हे सर्वसाधारण चार वाट्या म्हणजेच दोन नारळाचं खोबरं आहे. नारळ ज्याप्रमाणे लहान मोठा असेल त्याप्रमाणे त्याची त्याचा चव येतो. हे बघा, अशा पद्धतीने खवणीने खवून घेतलं तरी पण चालेल किंवा मिक्सरला तुकडे करून ते लावून घेतलं तरी चालेल. फक्त मिक्सरला तुकडे करताना एवढंच काळजी घ्या की त्याचं काळी पाटी जी असते ती काढून घ्या आणि नाहीतर असं खवणून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने माझ्या पूर्ण सहा वाट्या भरून हे खोबरं झालं आहे, खोबऱ्याचं चव झालं आहे. त्यात मी तीन वाट्या मिक्सरला लावून बारीक करून अशी साखर घातली आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर चवी सुवासापुरता आणि चवीपुरतं दोन चिमटी मीठ घालून व्यवस्थित ढवळून घेते आणि थोडंसं तूपही त्यामध्ये दोन चमचे आपल्याला टाकायचं आहे, साजूक तूप, जेणेकरून ते टोपाला मिश्रण चिकटू नये. आणि अशा पद्धतीने सतत चमच्याने स्टेअर करत हे मिश्रण जे आहे ते आपण हे करायचे, जेणेकरून ते टोपाला लागता कामा नये. अशा पद्धतीने ढवळून ढवळून ते आपल्याला व्यवस्थित करायचे. अशा पद्धतीने चिकटसर झाल्यानंतर आपलं तयार झालेलं आहे. सर्वसाधारण दहा ते पंधरा मिनटं ह्या गोष्टीसाठी लागतात. दोन नारळाच्यासाठी तेवढा टायमिंग भरपूर होतो. आणि व्यवस्थित गॅस लो टू मीडियम स्प स्पीडवर असतानाच हे व्यवस्थित आपल्याला अशा कन्सिस्टन्सीला येत असतानाच आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि ताट आधीच ग्रीस करून ठेवायचं आहे आपल्याला तुपाने आणि त्या ग्रीस केलेल्या तुपाच्या ताटामध्ये आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित थापटून घ्यायचं आहे. थापटत असताना आपल्याला इथे आपण वाटीचा वापर करू शकतो, ती वाटी ग्रीस करून घेतो तुपाने, किंवा दुसरा पर्याय म्हणजे प्लॅस्टिकची पिशवी वापरू शकतो. पण सध्या आता सगळीकडेच आपल्याला प्लॅस्टिकचे अपाय जाणवायला लागलेले आहेत आणि त्या प्लॅस्टिकमुळे हानिकारक पदार्थ आपले गरम असल्यामुळे ह्याच्यामध्ये उतरण्याची शक्यता असते. म्हणून मग मी अगदी आरोग्यवर्धक आणि छान आपल्या पूर्वंपात चालत आलेलं हे जे केळीचं पान आहे ते घेतलं आहे. त्यामुळे आपल्याला शरीरालासुद्धा काही हानी होऊ शकत नाही आणि उलट ते आरोग्यवर्धकच आहे. पूर्वंपासपासून चालत आलेलं आहे. आपण त्यामध्ये जेवणसुद्धा जेवतो आणि ते शुभही मानलं जातं. म्हणून मी जास्त करून नैसर्गिक प पद्धतीने म्हणूनच ह्या केळाच्या पानाचा वापर केला आहे. तसंच त्या केळाचं पान अतिशय थंड असल्यामुळे आपले हातही भाजत नाहीत. आणि हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित जशा पद्धतीने आपल्याला जाडी हवी असेल त्या खोबऱ्याच्या वड्यांची त्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित ते घ्यायचे करून. हे बघा, थोडंसं पहिले मी बारीकसुद्धा करून दाखवल्या आहेत वड्या आणि नंतर आता थोडासा मोठा टाईप घेऊन आणि व्यवस्थित सुरीच्या साहाय्याने मी कटिंग करून घेते. फक्त लक्षात ठेवा, हे सुरीच्या साहाय्याने जे आपण कटिंग करतोय ते थोडंसं गरम असतानाच करून घ्यायचं आहे, कारण अतिशय थंड झाल्यानंतर व्यवस्थित त्याच्या वड्या पडत नाहीत. त्यामुळे आधीच हे असं आखून ठेवायचं आहे. वड्या पाहिजे तर तुम्ही नंतर काढून घ्या ताटाच्या, पण आधीच व्यवस्थित कटिंग करून घ्या.
जेणेकरून या वड्या आपल्याला व्यवस्थित निघ निघून बाहेर येतील. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित त्या वड्यांना शेप देऊन घ्यायचा आहे. जर तुम्हाला त्रिकोणाकृती द्यायचा असेल तर तशा पद्धतीने द्या. मी इथे चौकोनी तयार केला आहे, थोडेसे आयताकृती पण केले आहेत. आणि हे बघा, अशा पद्धतीने जसे तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने त्याला तुम्ही शेप देऊ शकता. हे बघा, किती छान व्यवस्थित आपलं ते मिश्रण तयार झालेलं आहे. शक्यतो हे मिश्रण तयार होण्यासाठी खोबऱ्याच्या जर सहा वाट्या असतील तर तीन वाट्याच तुम्ही वापरा. म्हणजे काय होईल की जेणेकरून तुम्हाला हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित त्या होईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं जास्त सुकं वगैरे होण्याची शक्यता होणार नाही. फक्त ह्याच्यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही. जे खोबऱ्याला ओरिजिनल पाणी असेल त्यामध्येच आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित बारीक कटिंग करून घ्यायचं आहे आणि किती छान दिसत आहेत आपल्या वड्या. हे बघा, साईडचे जे कॉर्नर आलेले असतात, जे वाकडे तिकडे असतात, ते आपण काढून बाजूला ठेवले तरी चालतात. हे बघा, अशा पद्धतीने आपण ते व्यवस्थित साईडचे काढून घ्यायचे आहेत आणि मधले जे चौकोन आहेत तेवढे फक्त आपल्याला वडीसाठी म्हणून वापरायचे. बघा, थिकनेस कसा दिसतोय आणि अत्यंत छान झाली आहे ही वडी. हे बघा, माझी मुलं तर सारखी मागून खात आहेत. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हीही अशा खोबऱ्याच्या वड्या करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू अशाच सुंदर शानदार रेसिपींमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.